18 डिसेंबर रोजी अपर पोलीस अधीक्षक खामगाव श्रावण दत्त खामगाव यांच्या पथकातील गोकुळ सूर्यवंशी, पंकज सपकाळे, गजानन बोरसे, गजानन आहेर, रघुनाथ जाधव, संदीप टाकसाळ, सर्जेस उन्हाळे, राम धामाळे, अनिता गायकी, निर्गुणा सोनटक्के असे अपर पोलीस अधीक्षक यांच्या आदेशान्वये खामगाव विभागात पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत खात्रीलायक खबर मिळाली की परराज्यातून काही इसम गांजा या अंमली पदार्थाची वाहतूक करणार आहेत. या माहितीवरून व तांत्रिक विश्लेषणावरून अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनानुसार नमूद पोलीस स्टाफ व पोलीस स्टेशन हिवरखेड येथील ठाणेदार गजानन वाघ, हरिविजय बोबडे असे किनी महादेव फाटा येथे नाकाबंदी करीत असताना रात्रीच्या सुमारास 2 पुरुष व एक महिला 2 मोटारसायकलवरून संशयितरित्या येताना दिसले. त्यांच्या ताब्यातून 1 क्विंटल गांजा 10 लाख रुपयाचा तसेच आरोपीच्या ताब्यातून 3 मोबाईल, 2 मोटरसायकल असा एकूण 10,81,500 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस स्टेशन हिवरखेड येथे NDPS कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.